दोन खोकी पाच हातगाड्या तोडण्याची कारवाई. माननीय आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी अतिक्रमण विभागाकडील अधिकारी यांना अतिक्रमण कारवाई करताना बेकायदेशीर खोकी अगर अन्य बाबी बाबत कोणाची गय करण्याची नाही, विनापरवाना टपरी अन्य रस्त्यावरील अतिक्रमण तात्काळ काढून टाकण्याचे आहे सूचना दिल्या आहेत. आज दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी उपआयुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटल परिसरातील अतिक्रमण करणाऱ्या हातगाड्या अतिक्रमण पथकाने काढून टाकल्या आहेत. तसेच शांतीनगर शाळा नंबर सत्तावीसच्या समोर असणारे विनापरवाना दोन खोकी तोडण्याची कारवाई करण्यात आली आहे. मनपा वतीने वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोकी काढण्यात आलेली नाहीत. ही बाब गंभीर स्वरूपाची आहे. यापुढे अतिक्रमण विभाग बेकायदेशीर खोकी काढण्यासाठी मोहीम तीव्र करणार आहे. जनसंपर्क अधिकारी सदरची बातमी प्रसिद्ध करावी ही विनंती.